मुंबईत थंडीची तीव्रता वाढली. रविवारी शहराचा पारा थेट सतरा अंशांपर्यंत खाली आला. किमान तापमानात सरासरीपेक्षा चार अंशांची घट झाली. त्यामुळे सुटीच्या सकाळी मुंबईकर चांगलेच गारठले. त्यानंतर दिवसभर हवेत माथेरानसारखा गारवा राहिला. मुंबईचं तापमान थंड हवेचं ठिकाण असलेल्या माथेरानमध्ये नोंद झालेल्या तापमानाच्या जवळपास आहे. रविवारी माथेरानमध्ये सोळा पूर्णांक आठ अंश नोंदवण्यात आलं. तर मुंबईत यंदाच्या हंगामातील विक्रमी घसरण झाली आणि सांताक्रूझमध्ये सतरा पूर्णांक आठ अंश इतकं तापमान नोंदवलंय. मुंबईचा पारा थेट सतरा अंशांपर्यंत खाली आला. चार अंशांची तापमानात घट झाली. माथेरानमध्ये सोळा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तर मुंबईचा पारा सतरा अंशांवर होता. मुलुंड आणि बोरिवली भागातही पारा सतरा अंशांवर होता. वरळी पवईमध्ये एकोणीस अंश सेल्सिअस तापमान होतं. तर मुंबईत आज पारा सोळा अंशांपर्यंत जाण्याचा अंदाज आहे.